नमस्कार मैत्रिणी, मी संगीता. चला आज मस्त असा आपल्याला बनवायचं आहे बोंबील भात. बोंबील भात म्हणजे त्याच्यात काही वेगळं घालायचं नाही, फक्त बोंबील घालायचे आणि भात बी खूप अप्रतिम असा हा होणार आहे. पाहू शकता तुम्ही, अगदीच थोडंसं आतपाव असं तांदूळ मी घेतलेलं आहे. इथं कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आपण पहा. मस्तपैकी आता जिरी मोहरीची आपण फोडणी टाकूया मैत्रिणी. घाईच्या कामात म्हणतात ना, तोंडाला चव नसली की असा भात बनवायचा. आणि खरंच अगदी साधा सोपा सिंपल गावरान पद्धतीने मी हा भात बनवलेला आहे मैत्रिणी. त्याच्यात आपण कढीपत्ता, लसूण वगैरे चांगला भरपूर सारा लसूण टाकलेला आहे बघा. अगदी थोड्या गोष्टीत म्हणतात ना, थोड्या सामग्रीमध्ये हा भात खूप चविष्ट होतो. इथं 2 मिरच्या मी कट करून टाकलेल्या आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या मिरच्यासुद्धा छान कट झाल्यात. आणि आता टाकायचे स्वच्छ असे धुवून घेतलेले बोंबील. बोंबील अगदी छान पद्धतीने आता फ्राय करून घ्यायचे बरं का. एवढा अप्रतिम असा हा बोंबील भात लागतो मैत्रिणी, खूप छान लागतो. आणि असा गरम गरम भूक लागली की असा गरम गरम करायचा, अगदी 5 मिनटाच्या आत हा तयार होतो. त्याच्यानंतर टाकायचा आपल्याला कांदा. हा उभा कांदा चिरून घेतला आहे पहा, हा सुद्धा मी टाकून घेतला आहे. आता यात चांगला उलथा पालथा करायचा, चांगला कलर येतो तोपर्यंत याला परतायचा. छान पद्धतीने कांदा बी परतून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त असा कांदा फ्राय करायचा आहे आपल्याला मैत्रिणी. कांदा जेवढा फ्राय करसान कांद्याने अप्रतिम अशी चव लागते. हे बघा मस्त असा कांदा आणि बोंबील बी त्याच्याबरोबर मस्त फ्राय होतात आपले. म्हणजे बोंबलाला बी फ्राय करायला लागतं आणि कांद्याला बी. ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या फ्राय झाल्या की अगदी चव अप्रतिम. इथं मी अर्धाच टॅमॅटो बघा उभा काप करून टाकलेला आहे, कारण की आपल्याला भात हा थोडाच बनवायचा आहे. इथं बेडकी मिरची पावडर टाकली. याच्यात मी इतर तिखट मसाले अजिबात टाकणार नाही आहे मैत्रिणी. पहा मुलांनी बी आवडीने खाल्ला पाहिजे. आणि इथं टाकले आता मटण मसाला, धना पावडर, हे असे 3 मसाले मी टाकलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि थोडीशी हळद आपल्याला टाकायची, रंग बी एकदम छान येणार बघा. मस्त असा रंग आलेला आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं त्याच्यात थोडासा बटाटा. बटाट्यात आपल्या बोंबलाची चव त्या बटाट्यात जर लागली ना, अगदीच अप्रतिम अशी चव लागते बघा. याच्या विराईत मी कोणत्या घुगऱ्या नाही घालणार, काय नाही घालणार मैत्रिणी, फक्त एवढंच, जास्त काही घालायचं नाही. आणि हे आपण आतपाव तांदूळ घेतलेलं हे त्याच्यात मस्तपैकी टाकले, पाहू शकता. इंद्रायणी तांदूळ आहे मैत्रिणी. इंद्रायणी तांदळाचा अगदीच मोकळा असा भात मी तुम्हाला करून दाखवणार आहे पहा. आणि मैत्रिणी जास्त वेळ घेणार नाही, फक्त 5 मिनटं घेणार. व्हिडिओ हा संपूर्ण पहा. आवडला की एक लाईक एक सबस्क्राईब करा. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली बघा, अगदी तुमचे मुलंसुद्धा खातीन आवडीने असा हा भात होतो. इथं चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे मैत्रिणी.
मस्तपैकी आता तांदूळ बी टाकून घेतले बघा. अगदी छान पद्धतीने 1 मिनटं किंवा ना तांदूळ आपलं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं परतता येईल तेवढं परतायचं हे तांदूळ, आणि जेवढं परतसान ना तेवढा भातही आपला अगदी सुंदर होणार आहे. चला आता इथं मी बघा 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे. पाणी बी अगदी मोजून मापूनच ओतणार आहे मैत्रिणी, जास्त काय पाणी ओतायचं नाही. 1-1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू आणि झाकण ठेवल्यावर गॅस आपल्या अगदीच लहान करायचा बरं का. त्याच्यानंतर पुन्हा 5 मिनिटांनी पाहायचं आहे. हे बघा अजूनही भातात थोडं पाणी आहे मैत्रिणी, पण मी भात जरा खालवर करणार आहे हा संपूर्ण. पाहू शकता तुम्ही, अगदी तुमच्या कढईत शिल्लक नाही राहणार हा भात, एवढा अप्रतिम होतो. तुम्ही नक्की अशा पद्धतीने हा भात करून पहा मैत्रिणी आणि खाऊन पहा, एवढा सुंदर होतो हा भात. आता याला पूर्ण मी असा हलवणार आहे बघा, सारखा करणार आहे हा भात. हे बघा संपूर्ण सारखा केला आहे, कारण की आपला भात खाली लागाव नाही. आणि पुन्हा मी त्याच्यावर 5-1 मिनटं झाकण ठेवणार आहे मैत्रिणी. पाहू शकता तुम्ही, गॅसची फ्लेम लहानच ठेवायची, वाढवायची नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे आपला हा भात. पहा अगदीच अप्रतिम, पूर्ण पाणी जिरून गेलं आणि ते साईडला दिसतंय ते तुम्हाला तेल आहे, पाहू शकता तुम्ही. आणि भातही अगदी मौसूत असं झालेला आहे मैत्रिणी. पहा मोकळा एकदम झाला आहे हा बोंबील भात, एकदमच छान झाला आहे. अगदी घरभर सुगंध याचा दरवळलेला आहे ह्या बोंबील भाताचा आणि चवही खूप छान मैत्रिणी. मैत्रिणी नक्कीच सांगा मला तुम्हाला आजचा व्हिडिओ हा भाताचा कसा वाटला. आता पहा मी असा गरम गरम खायला घेणार आहे बरं का. एवढा सुंदर झाला आहे हा भात, पाहू शकता. आवडला तर एक लाईक करा. चला मग उद्या भेटूया, बाय.